आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये आपण कोणत्या दिशेला कोणता रंग देतो आहोत ही गोष्ट सुद्धा आपल्याला यश अपयश ह्यावर परिणाम करते. म्हणूनच रंगशास्त्रावर थोडासा प्रकाश टाकणे गरजेचे आहे. तोच प्रयत्न आजच्या भागात आपण करणार आहोत. चला तर बघूया काय आहे. नमस्कार मॅम, आजच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार. rangashastra, कलर थेरपी.
हां.
जसं मी सांगत होते की प्रत्येक डिरेक्शनला काही ठराविक कलर कॉम्बिनेशन्स हे दिले गेले आहेत, सो दॅट त्या व्यक्तीला, तिथे राहणाऱ्या व्यक्तीला त्याचा एक चांगला एक्सपिरियन्स यावा त्यासाठी.
हां.
अगेन आपण पर्पज न विसरता कामा की आपलं इंटिरियर आणि वास्तुशास्त्राचं दोघांचं एकच प्रिन्सिपल आहे की राहणाऱ्या व्यक्तीला किंवा ते ऑफिस वापरणाऱ्या व्यक्तीला त्याला एक म्हणजे एलिव्हेटेड एक्सपिरियन्स यावा, सुदिंग एक्सपिरियन्स यावा, पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स यावा, त्याची जे पण चैतन्य ची लेवल आहे ती वाढावी, त्यासाठीच आपण हे करत आहोत.
हं. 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 नक्कीच.
सो कलर थेरपी हा one of the important aspect in vastushastra and in interiors.
आणि सगळ्यांचा फेवरेट.
सगळ्यांचा फेवरेट. <laughs> बऱ्याच आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर डिझायनर्सला कलर्समध्ये खेळायला खूप आवडतं.
<laughs> राईट.
कलर्स हे त्यांना खूप प्रिय असतात, म्हणून मी रंगशास्त्रावरती आता येते.
हो. हां.
थोडक्यातच सांगेन, कारण की again it's a very vast topic.
हं.
रंगशास्त्रावरती आपण किती बोलू तेवढं कमी आहे. रंगशास्त्राचे वेगवेगळे पैलू पण आहेत की सायकोलॉजिकल पैलू काय त्याचा, मग वास्तुशास्त्राचा पैलू काय, मग इंटिरियरचा पैलू काय, वगैरे वगैरे.
हं.
त्याचं जे रूट आहे वास्तुशास्त्राचं ते पंचमहाभूत आहे.
हं. हं. हं.
ओके, सो एकदम साध्या भाषेत बोलायला गेलं तर उत्तर म्हणजे काय की पाणी बेसिकली.
हां.
पूर्व म्हणजे काय, जसं सूर्य तिथून उगवतो तर ज्योत स्वरूप अग्नी तिथे, म्हणजे तिथे थोडासा सूर्य आहे म्हणजे तेवढाच आहे.
ओके. हं. अगदी. हं. हं.
आणि दक्षिण म्हणजे काय बेसिकली पृथ्वी, आणि पश्चिम म्हणजे काय वायू.
हं. हं.
तर हे फोर एलिमेंट्स झाले. आणि मधला सगळ्यात महत्वाचा म्हणजे ब्रह्म, that is ब्रह्मतत्व म्हणू शकतो आपण त्याला, किंवा एथर म्हणू शकतो आपण.
हं. हं.
सो इंटिरियर्समध्ये मेनली या चार डिरेक्शन्सचे जे फोर एलिमेंट्स आहेत आणि त्याचे जे सब डिरेक्शन्स आहेत त्या पद्धतीने rangashastra हे थोडंफार डिव्हिजन केलेलं आहे.
हं.
सो जसं उत्तरेत पाणी आहे, ईशान्येत पाणी आहे, सो ईशान्येत तीर्थस्वरूप पाणी आहे, तर उत्तरेमध्ये थोडंसं जास्त अमाऊंट ऑफ पाणी आहे.
हं.
म्हणून जेव्हा पण आपण, तुम्ही कधीही बघा कुठल्याही फ्लॅट सिस्टीममध्ये गेलात आणि उत्तरेला बाल्कनी असेल तर थोडा वेळ तिथे थांबा, एकदम तिथे जाऊन पटकन नाही येऊ शकत.
हं.
तुम्ही पटकन आलात तर तुम्हाला तो एक्सपिरियन्स नाही मिळणार. आपण एक्सपिरियन्स म्हणजे काय म्हणतो की त्या ठिकाणी आपण थोडा वेळ थांबल्यानंतरच आपल्याला अनुभव यायला सुरू होतो.
हं.
सेम तुम्ही उत्तरेच्या बाल्कनीमध्ये थांबलात तर थोडं कूलिंग इफेक्ट वाटतो.
हं.
तर वास्तुशास्त्रामध्ये तिथे जे 5 एलिमेंट्समधला 1 एलिमेंट आहे तो म्हणजे जलतत्व.
जलतत्व.
तर जलतत्व जे आहे आणि ईशान्येचा जो जलतत्व आहे, तर पाण्याचे जे कलर्स आहेत, काइंड ऑफ ब्लू आहे, व्हाईट आहे. मेन म्हणजे क्लिअर पाणी असतं, तर व्हाईट आहे जास्तीत जास्त.
हं.
म्हणून तिथे कमीत कमी ब्लू आणि जास्तीत जास्त व्हाईट असं आपण बॅलन्स करू शकतो.
हं. हं.
उत्तर, ईशान्य आणि थोडंफार वायव्य सुद्धा. कारण की वायव्य हा प्राणवायू आहे, काइंड ऑफ ऑक्सिजन.
हं.
म्हणून तुम्ही जर बघितलं तर आर्किटेक्चरल प्रिन्सिपल्समध्ये तिथून ब्रीज येते.
हं.
सो तिथे प्राणवायू आहे. सो प्राणवायू तिथे जर दुसरे डार्क कलर्स दिले आपण तर अँटी एलिमेंट होऊन जाईल, तिथे तो एलिमेंट बॅलन्स होणार नाही.
हं. हं. हं.
सो तिथे थोडासा व्हाईट जास्त वापरला, ब्लू कमी वापरला किंवा थोडा ब्लू असेल तरी चालेल.
हं.
सो वायव्य, उत्तर, ईशान्य, थोडा ब्लू व्हाईटच्या शेड्समध्ये आपण गेलो तर अतिउत्तम. इंटिरियर डिझायनर्स, आर्किटेक्ट्स जर त्या भागाचा असा पुरेपूर छान वापर करून घेतला रंगशास्त्रामध्ये, जर व्हाईट आणि ब्लू कलर वगैरे दिले तर त्यांनी तिथे राहणाऱ्या व्यक्तीला त्या पद्धतीचा एक्सपिरियन्स येईल.
हं. हं.
म्हणून समजा आता कुठेतरी ऑप्शनच नाहीये की आपल्याला उत्तरेलाच वॉर्डरोब करावं लागतंय, तर इंटिरियर्समध्ये वॉर्डरोब करत असताना सी टू it की तिथे आपण व्हाईट कलरमध्येच जाऊ, सो that तिथलं जे जलतत्व आहे, तिथलं जे कूलिंग इफेक्ट जो आपल्या घरात येणार आहे तिथे दुसरा डार्क कलर देऊन अजून जड नाही करणार आपण, त्याला लाईटच ठेवू बेसिकली.
व्हाईट कलर बरोबर. हं. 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 हं.
सो फिजिकल जडत्व राहील त्या वॉर्डरोबचं, पण जे थोडं बघताना जो हेवीनेस नाही जाणवणार.
हां. पण बघताना आपल्याला त्यातलं हेवीनेस नाही जाणवणार. मग आता हे आता ब्लू, सध्या ब्लू तर बरेच असतात.
खूपच आहेत.
तर एक्झॅक्ट ब्लू, व्हाईट तर त्याहून आहेत.
<laughs> खूपच आहेत.
सो आता मलाही आता थोडं-थोडं त्यातलं समजायला लागलंय, की ब्लूचे तर बरेच शेड आहेत, व्हाईटचे पण बरेच शेड आहेत.
<laughs> बरोबर, बरोबर.
तर काही गाईडन्स द्याल का, की एक्झॅक्ट ब्लू जो राइट ब्लू असेल ह्या दिशेच्या दृष्टीने किंवा करेक्ट व्हाईट कुठला असेल, कुठलं असं काही त्याची टर्मिनॉलॉजी आहे का किंवा काही त्याचं नाव आहे का?
हं, हं. हं, हं. हो. त्याबद्दल मी सांगते थोडं.
हं.
सो ब्लूमध्ये सी, जसं मी सांगितलं तिथे प्राणवायू आणि पाणी आहे. सो पाणी जसं म्हटलं की व्हाईट कलरमध्ये आहे, तर म्हणजे सफेद किंवा पांढरा कलर, छान शुभ्र व्हाईट आपण म्हणतो, सरस्वतीचा पांढरा शुभ्र व्हाईट तसा असेल.
हं.
आणि ब्लू कलरमध्ये जसं आता इंटिरियर, आता आपल्याला इंटिरियर करायचं असेल तर आजकाल एकतर घरं छोटी होत चालली आहेत.
हं. हं. हं.
सो घरं जेवढी छोटी होत चालली तिथे आता आपण डार्क ब्लू वगैरे तर सजेस्ट करू शकत नाही.
बरोबर.
आणि माझं सुद्धा एक वैयक्तिक मत असं असतं की शक्यतो जमलं तर डार्क शेड्स कमी ठेवावे.
हं.
म्हणून मी असं म्हणते की ब्लूमध्ये जेव्हा तुम्ही काळा मिक्स करता तेव्हा शेड्स क्रिएट होतात.
असं आहे. तर ते त्या टाईपचे शेड्स कमी वापरावेत ब्लूमधले.
हं. म्हणजे डार्क शेड्स वापरू नये, लाईट शेड्स वापरावे.
हा, डार्कचा एकदम ब्लूचा डार्क शेड न वापरता ब्लूमध्ये थोडा व्हाईट मिक्स केल्यानंतरचा जो फेंट ब्लू आहे तो वापरू शकतो.
ओके. हं.
आणि ब्लूमध्ये आजकाल बघा ग्रीन थोडा मिक्स केला तर रिलायन्स ब्लू कलर म्हणतो आपण त्याला किंवा पिकॉक ब्लू कलर म्हणतो, तर तो शक्यतो थोडा अवॉइड करायचा, कारण की अगेन ग्रीन हा एक वेगळा एलिमेंट दर्शवतो आणि ब्लू एक वेगळा एलिमेंट दर्शवतो.
हं. अच्छा. ओके. हं.
तर हे दोन्ही मिक्स केले तर अगेन थोडंसं त्याचा इफेक्ट वेगळ्या पद्धतीने येऊ शकतो.
हं.
सो ट्राय टू अवॉइड दोन डार्क शेड्स मिक्स करायचं. सो म्हणून जसं तुम्ही मगाशी मला विचारलं की काही ठराविक कलर्स वगैरे त्याच्यात, तर आता आफ्टर 2020 कोरोना पिरियड नंतर लोक बऱ्याचदा निसर्गाला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत.
हं. हं. हां. हो, नक्कीच.
सो जे ट्रेंडिंग कलर्स आहेत इंटिरियर्समध्ये आणि वास्तुशास्त्राप्रमाणे त्या दिशेला चालणारे कलर्स आहेत, त्या एलिमेंटला बॅलन्स करणारे आहेत, तर त्याच्यामध्ये ब्लूचे पण एक 2-3 शेड्स फक्त मी सांगेन जे ट्रेंडिंग आहेत आता.
हं. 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 हं.
थोडा मिंट ब्लू ज्याच्यात कमीत कमी डार्कनेस असेल किंवा शेड्स त्याचे light shade of blue, mint blue असा करू शकतो आपण.
Light shade of mint blue. हं.
आणि सेकंड आहे टर्कॉइज ब्लू असं आहे.
हं.
त्याच्यानंतर पण थोडंफार आपण त्याच्यामध्ये ब्लूमध्ये थोडंफार व्हाईट मिक्स केल्यानंतर जसं आकाशी ब्लू होतो, बेबी ब्लू होतो, तर तो पण तिथे खूप छान रिॲक्ट करू शकतो किंवा त्याचा परिणाम पण पॉझिटिव्हली आपल्याला लाईफवरती होताना दिसेल.
हं. हं.
सो त्या पद्धतीचे ब्लू थोडासा नॉर्थ वेस्टच्या झोनमध्ये आपण थोडा घेऊ शकतो, थोडासा नॉर्थच्या झोनमध्ये घेऊ शकतो.
हं.
ईशान्येला जास्तीत जास्त व्हाईट आम्ही सांगतो, कारण की ईशान्य म्हणजे काय आहे की उत्तर आणि पूर्व या दोघांचा संगम आहे बेसिकली.
हं. हं. हं.
या दोघांचा संगम करून ईशान्य बनतो.
बरोबर.
ईशान्येला जे ब्रीज येतं, जे हवा येते प्लस लाईट येते, ते थोडं सूर्याचं पण येतं आणि थोडं कूलिंग इफेक्ट ऑफ नॉर्थ, तो पण आपल्याला दोघांचा अनुभव ईशान्येला मिळतो.
हं. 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 हं.
म्हणून वास्तुशास्त्रामध्ये ईशान्येला देवघर करायला सांगतात, कारण की तिथं नॅचरलीच तुम्ही ईशान्येला जर बाल्कनी असेल आणि कधी तुम्ही जर तिथं जाऊन थांबलात, खिडकी असेल तिथे जाऊन थांबलात तर प्रसन्न वाटतं.
हं. बरोबर. हं. तर प्रसन्न वाटतं. हं.
आणि म्हणून जेव्हा तुम्ही तिथे देवघर पण करू शकता फ्लॅट सिस्टीममध्ये, तर again a very good thing.
हं. हं.
का तर तिथे आपल्याला ऑलरेडी शांत वाटतंय, ऑलरेडी पूर्वेचा एक सूर्य मिळतोय, त्याचा एक नॅचरल लाईट मिळतीये, प्लस उत्तरेचा कुलिंग इफेक्ट पण मिळतोय.
हं. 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 हं.
सो म्हणून ईशान्येला पांढरं ठेवलं तर डोळ्याला पण ते एकदम हलकं वाटतं आणि त्या जागेला सुद्धा ते हलकेपणा महसूस होतो.
हं. हं.